ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बरणीमधील वटाणे खाल्ले म्हणून दुकानदाराने हटकले. याच रागातून दुकानदार आणि त्याच्या भाऊ वडिलांवर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात घडली आहे. आता या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात गणेश सूर्यवंशी यांचं किराणा दुकान आहे. याच परिसरात राहणारे जितेंद्र मिगरे हे 11 फेब्रुवारीच्या सायंकाळी अगरबत्ती घेण्यासाठी गणेश यांच्या किराणा दुकानात आले. गणेश हे अगरबत्ती देण्यासाठी उठले असता जितेंद्र यांनी समोर असलेली बरणीमधून वटाणे खाण्यास सुरुवात केली. यावेळी गणेश यांनी हटकले आणि विचारून घ्या असं सांगितलं. याचा राग जितेंद्र यांना आला आणि दोघांमध्ये जोरदार वाद झाले. कालांतराने हे वाद सामंजस्य मिटवले, परंतु पुन्हा रात्री जितेंद्र आणि त्याच्या दोन मुलांनी गणेश यांच्या किराणा दुकानावर येऊन वाद घातला आणि चाकू, लाकडी दांडक्यांनी गणेश आणि त्याचा भाऊ, वडील यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यात 3 जण गंभीर जखमी असून या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्येच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत.
ना ते आले, जितेंद्र नावाचे इसम आहे, ते आले, दारू वगैरे पिलेले होते फुल. तर ते येऊन आपलं दुकानात काही म्हणजे भरण्या वगैरे उचलत होते, काही करत होते. त्यांना बोललो, बाबा असं करू नका तुम्ही, तुम्ही जा, पिलेले तुम्ही घरी जा, असं सांगितलं. त्याच्यानंतर ते बोलतात, शिवीगाळ करायला लागले मला, असं असतं का, तुम्ही डायरेक्ट असं बोलता तसं बोलता म्हणून शिवीगाळी करायला लागले. मला भरणी वगैरे फेकून मारली. मग मी <clears throat> सांगितलं, नंतर माझी आई आली, आईने समजावून सांगितलं, बाबा जा तू सकाळी ये. मग त्याला त्या गोष्टीचा राग आला. मग तो जाऊन आपल्या 2 तासांनी आला, सामान वगैरे सगळं घेऊनच आले ते मुलांसोबत, चाकू वगैरे, तिघांच्या हातात चाकू होता. येऊन पहिलं माझ्यावरती वार केले. मग मी खाली पडल्यानंतर माझा भाऊ आला आतमधून घरातनं, तर ते भावालाही पोटात डायरेक्ट चाकू टाकला त्यांनी. मग तिकडून वडीलही बाहेर होते, वडीलही पळत आले, तर वडिलांनाही चाकू टाकला या तिघांनी.
आता सध्या ते जखमी कुठे आहे?
आता माझा भाऊ आहे सायन हॉस्पिटलला, वडील आहेत कलवाला, आपलं छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आहे तिथं वडील आहेत. भावाची प्रकृती गंभीर आहे, त्याला 2 ऑपरेशन झालेले आहेत, तरीही अजून डॉक्टर सांगतात की अजून ऑपरेशन करायला लागेल. जास्त म्हणजे हे सिरियस आहे त्याची तब्येत भावाची.
आता तुम्ही पोलीस कंप्लेंट केली, पोलिसांनी काय सांगितलं?
पोलीस कंप्लीट केले आम्ही, पोलिसांनी सध्या तरी आतमध्येच आहेत ते, तर बाकीचं आम्हाला काय अजून माहिती नाही. म्हणजे
किती आरोपी अटक केलेत काय माहिती आहे का?
3 जण आहेत.
अटक केले असं
गणेश नाव आहे एकाचं, आणि एकाचं जितेंद्र आहे, आणि एकाचं आलोक आहे, तिघं जण आहेत असे.
आता तुमची मागणी काय असणार?
आमची एवढीच मागणी आहे की त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करण्यात यावी त्यांना, कारण ते मुलं ही 20-21 वर्षाचे मुलं आहेत, त्यांची ह्या वयात एवढी डेअरिंग होते, डायरेक्ट येऊन ते चाकूनी वार करतात. भाडोत्री ते इथं राहायला, भाड्याने राहतात ते. आम्ही स्वतःचा रूम आहे, आम्ही 20 वर्ष झाले इथं राहतो, पण एवढं कोण अजूनपर्यंत आम्ही बघितलं नाही आणि कोणी असं केलं नाही आमच्यासोबत. ह्या मुलांची एवढी डेअरिंग कशी होते?
याच्यापूर्वी कधी वाद वगैरे झाले होते का तुमचे?
नाही, अगोदर काहीच आमचे वाद वगैरे काही नव्हते. तो त्या दिवशी जास्त दारू पिलेला होता, त्याच्यामुळं हा वाद झाला. आणि त्यांनी स्वतः पिलेला आहे तर आहे, मुलांनाही डायरेक्ट चाकू वगैरे देऊन इकडे घेऊन आला तो त्यांच्या हातात.
आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.